नमस्कार मित्रांनो, माझं नाव संगीता आहे. आमचं घराचं बांधकाम चालू होतं आणि त्याच्यासाठीला एक कामगार आमच्या घरी आला होता. आमच्या इथे बाजूलाच एक जुनं घर आहे आणि एक खोली रिकामी केली होती, कारण की एक व्यक्ती बाहेरगावचा, तो आमचा नातेवाईकच होता. तो गवंडी होता, त्यामुळे घरीच राहायला आला होता. त्याची जेवणाची सगळी सोय मी घरी केली होती. रोज मी त्याला जेवण द्यायचे. तो सगळं काम व्यवस्थितपणे करत असायचा. दुसरी असलेले कामगार पण यायचे, पण ते काम झाल्यावर त्यांच्या घरी निघून जायचे. अगदी कमी पैशात आणि तो आमच्या जवळचा नातेवाईक असल्यामुळे आम्ही त्याला कामावरती ठेवलं होतं. आमचे हे तसे परगावी असायचे. मी इथे एकटी आणि तरुण बाई. एक दिवशी रात्री असंच मी संध्याकाळी झोपले होते. अचानक दरवाजा वाजला आणि कोणीतरी आल्याचं दिसलं. घरामध्ये अंधार होता, त्यामुळे सुरुवातीला काही समजलं नाही. पण नंतर मला जाणवू लागलं की तो माझ्यासोबत वेगळंच काहीतरी करत आहे. मी अगदीच घाबरले आणि काय करतोय म्हणाले, पण तो काही बोलत नव्हता. त्याने माझ्यासोबत त्या दिवशी रात्री नक्की काय केलं आणि कसा आनंद घेतला आणि नंतर मी पण त्याच्याकडून कसं रोज रोज काय करून घेऊ लागले, ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संगीता आहे. तशी मी अगदी गरीब आणि साधी सरळ, पण गेले कितीतरी दिवसापासून पैसे जमा केले होते. आमचं घर होतं, पण ऐन पावसाळ्यात घरामध्ये राहायलासुद्धा यायचं नाही. घर खूपच जुन्या पद्धतीचं होतं, त्यामुळे पावसाळ्यामध्ये घरामध्ये खूपच ओल व्हायची आणि पावसाळ्यात ते गळायचंसुद्धा. एक एक पैसे घेऊन आणि थोडंसं कर्ज घेऊन आम्ही घर बांधायचं ठरवलं होतं. अच्छा, माझ्या नातेवाईकातला म्हणजे माझा आमचं नात्यातून मेहुणाच लागणारा संतोष, त्याची आणि माझी खूप दिवसापासून ओळख होती. मग मी ह्यांना सांगून त्याला कामावर ठेवलं. तो चांगला गवंडी होता, साधारणतः 35मधला तो तरुणच होता. पण त्याची बायको जवळ नसायची, कारण की त्याला थोडंसं दारूचं व्यसन होतं. त्यामुळे नवरा बायकोमध्ये सतत भांडण असायचे. तो एकटाच होता आणि त्याच्या आईपाशी राहायचा. तो परगावचा असल्यामुळे मी त्यांना म्हटलं होतं की तुमचं राहायची मी इथे सोय करते. सुरुवातीला कामावर नकोच म्हणत होता, पण मी खूप विनंती केली आणि तुम्हाला काही कमी पडून देणार नाही, जेवणाचं वगैरे सगळी सोय करेन असं मी म्हटल्यानंतर तो यायला तयार झाला होता.
2-3 दिवसांनी घराची पायाभरणी सुरू होणार होती. त्याच्या आधीच तो आला होता. आल्यानंतर त्याची राहण्याची सोय, आमचं तसं पत्र्याचं शेड आहे. बाजूच्या खोलीमधील असलेलं सगळा पसारा व्यवस्थित आवरला होता आणि तिथे त्याची राहण्याची आणि जेवणाची सोय केली होती. पावसाळा नव्हता, तो उन्हाळा असल्यामुळे पत्र्याच्या शेडमध्ये अगदी खूप गरम होत असायचं. मग काय, तो आला आणि 2-3 दिवसानंतर काम सुरू झालं होतं. त्याला रोज मी सकाळचा नाश्ता द्यायचे, दुपारचं जेवण आणि संध्याकाळी पण पोटभर जेवण, असं मी नित्यनियमाप्रमाणे त्याची काळजी घेत असायचे. माझ्यात आणि त्याच्यात अगदी नातं खूपच जवळचं, अगदी मित्रमैत्रिणीसारखं होतं. तो चार माणसं असल्यावर मला कसा पण बोलायचा, पण मी अगदी जवळचा व्यक्ती म्हणून अगदी हसून खेळून घालवायचे. तो आठवड्यातून एकदा गावी जायचा. असं त्याला 10-15 दिवस झालं होतं. तो आमच्या इथे काम करत होता. स्वभाव पण चांगला होता आणि त्याची मात्र एक सवय होती. सकाळी तो नाश्ता वगैरे करायचा आणि आंघोळ मात्र दुपारी करायचा. मला हे त्याचं वागणं थोडंसं वेगळंच वाटायचं आणि हे मला किळसवाणंसुद्धा वाटायचं. पण मी त्याला काही म्हणायचे नाही. मी सतत त्याला ओरडायचे आणि सकाळचं आंघोळ करत जावं म्हणायचे. पण त्यावेळेस तो म्हणायचा की नाही अहो, सकाळ सकाळी काम लवकर होतं आणि मग दुपारी रिकाम्या वेळात आंघोळ केल्यावर घामाचा वाससुद्धा घेत नाही आणि तेवढंच फ्रेश होत वाटतं. मी म्हटलं की बरं. जास्त मी काही त्याला टोकत नसायचे आणि जास्त काही मी वायपट त्याला बोलायचे नाही. माझा स्वभाव जेवढा मनमोकळेपणाने होता तेवढाच मी प्रत्येक गोष्टीवर विचार करत असायचे. अगदी शेजाशेजारी रूम होते. आंघोळीला बाहेर जावं लागायचं आणि नेहमी मी जर बाहेर गेले आंघोळीला तर नेहमी तो दरवाजात बसायचा आणि मी कधी घरामध्ये जाते असंच त्याला व्हायचं. तो माझ्याकडे पाहण्यासाठी, मला पाहण्यासाठी तिथे बसायचा. सतत तो फोनमध्ये व्यस्त असायचा आणि घरी जरी असलं तरी गावामध्ये फिरून यायचा. संध्याकाळी तो नेहमी येताना अगदी पिऊन यायचा. मी त्याला विचारायचे पण त्यावेळेस तो म्हणायचा की दिवसभर काम करून खूप मी कंटाळून जातो, त्यामुळे संध्याकाळची थोडी तरी लागतेच. एक दिवशी असंच बसल्या बसल्या मी त्याला विचारलं की काय हो, तुम्हाला एक बोलू का? त्यावेळेस ते म्हटले की हां, बोला ना. तुमची बायको तिकडे आहे तरी तुम्ही अगदी इथे खूप मजेत आणि निवांत राहता, बायकोची आठवण येत नाही का? त्यावेळेस तो मला थोडासा रागात म्हणाला की आठवण आली नाही आली तर काय करणार, तिला नांदू वाटत नाही तर नाही नांदायचं, तिला राहू दे, मी मात्र अगदी मजेत आहे इकडे.
एवढंच आम्ही काहीतरी बोललो होतो. त्यावेळेस तो पण मुद्दाम मला म्हणाला, आता तुमचा पण मालक तुमच्याजवळ नाहीत, तुमचा नवरा नाहीत, तुम्हाला पण येत असेल ना मग आठवण? त्यावेळेस मी अगदी सहज म्हणाले, हो येते ना, रोज आठवण येते. असं म्हणताच तो माझ्याकडे म्हणाला, पण आता तो जवळ नसतो, मग कसं चालतं? हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, तो उघडपणे असा म्हटला होता. मी काही त्यावेळेस बोलले नाही, विषय तो सोडून दिला मी. आणि मग मी वेगळाच विषय रंगवला. त्यावेळेस मी म्हणलं, संध्याकाळी मी स्वयंपाक करणार आहे तर लवकर या जेवून, जेवायला लवकर या. तो म्हटला हो. आज तो गावी जाणार होता, पण आज गावी गेला नाही म्हणून मी जेवायला बोलवलं. रात्री मी त्याची वाट पाहत बसले होते, पण तो काही उशीरपर्यंत येतच नव्हता. मग मी विचार केला की तो कदाचित गावी गेला असेल. संध्याकाळी मला पण खूप गाढ झोप लागायची, कारण की घरातलं बांधकाम सुरू असल्यामुळे मी पण त्या कामगारांच्या हाताखाली आणि काय लागतंय नाही लागतंय ते द्यायचे. माझी पण दिवसभर खूप धावपळ होत असायची. मला पण खूप कंटाळा येत असायचा. त्यामुळे मी पण अगदी झोपायचे असे की काहीसुद्धा शुद्ध राहायची नाही मला. मी पण अगदी गाढ झोपून जायचे. त्या दिवशी मी जरा लवकर झोपले होते. आज खूपच कंटाळा आला होता. तो येईल वगैरे म्हणून मी दार नुसतं पुढेच ढकललं होतं. आणि त्या दिवशी संध्याकाळ असल्यामुळे पाऊस पण जास्त होता. लाईट पण घरामधील गेली होती. मी बाहेर असलेल्या काही सिमेंटची पोती आणि इतर वस्तू घरामध्ये व्यवस्थित ठेवल्या होत्या. चुकून मी बाजूच्या घराला अगदी कुलूप लावली. तिथे पण अगदीच काहीतरी सामान होतं म्हणून मी बाहेर शेजारच्या घराला कुलूप लावली. मला वाटलं तो गेलाय तर माघारी येणार नाही. मी माझ्या खोलीमध्ये अगदी निवांत होते. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे माझा गाऊन घातला होता. मी गाढ झोपेत असताना मला जाणवलं की कोणीतरी आहे माझ्याजवळ. मी अगदी झोपेत होते, त्यामुळे अलगद थोडेसं डोळा उघडला, पण मला काही समजलं नाही. मी पुन्हा झोपी गेले. त्याच वेळेस मला जाणवलं कोणाचा तरी स्पर्श आणि मी थोडीशी घाबरले. आता ओरडू तर कशी आणि कोण आहे असं बघण्यासाठी मी पाहिलं आणि माझे डोळे उघडले. घरामध्ये अंधार होता. बाजूचाच ठेवलेला माझा मोबाईल मी अगदी घेतला आणि कोण आहे म्हणून चालू केला, तर हाच तो संतोष होता. मी म्हटलं, अहो काय करताय हे? त्यावेळेस ते मला म्हटले की अहो तुम्हालाच उठवण्याचा प्रयत्न करतोय, किती हाक मारली तरी काय उठेना तुम्ही, अंधार आहे आणि घरामध्ये येताना आम्ही ठेचकळलो आणि बरोबर तुमच्या अंथरुणाजवळ आलो.
मी म्हटलं की नक्की का? ते म्हटले की हो. तो ठेचकळला होता की काय माहीत नाही, मात्र मी मोबाईलच्या त्या उजेडात पाहिलं तर तो माझ्या खूपच जवळ आला होता. मी म्हटलं की अहो एवढा उशीर कुठे होता? मला वाटलं तुम्ही गावी गेलाय निघून. तो म्हटला नाही अहो गावात थांबलो होतो आणि पाऊस पण चालू झाला. पावसामध्ये मी तिथेच थांबलो. पाऊस उघडण्याची वाट पाहत होतो. नेमका आता पाऊस उघडला. तर मी म्हटलं की बरं बरं. त्याला भूक पण खूप लागली होती कदाचित. मी म्हटलं थांबा जेवण देते. मी त्याला जेवण गरम करून दिलं आणि म्हटलं की अहो फोन लागत नाही तुमचा. त्यावेळेस तो म्हटला मोबाईल पण बंद झाला. त्याने पोटभर जेवण केलं आणि तो बाजूलाच बसला. मला वास येत होता. मी म्हटलं घेतली काय तुम्ही? तो म्हटला थोडीशी. आता वेळ पण खूप झाली होती आणि बाजूच्या घराची चावी माझ्याकडेच होती. मी म्हटलं की हे धरा आणि जाऊन आराम करा. त्यावेळेस तो म्हटला की हो, आता मला एकट्याला पण झोप यायची नाही बघा. त्यावेळेस मी म्हटलं की मग? तो म्हटला की तुमच्या इथे झोपू का? मी बाई गं आश्चर्यचकित झाल्याने म्हटलं हे काय म्हणताय? तो म्हटला की तसा नका विचार करू, इथे बाजूला कडेला झोपतो. मी आता नाही म्हणू शकत नव्हते. मी म्हटलं की बर. त्यावेळेस त्याने स्वतःहूनच विषय काढला आणि म्हटला की खरं अंधारात अजून थोडासा उशीर झाला असता तर मला वाटलं की माझीच बायको आहे म्हणूनच मी तुमच्यावर प्रेम करू लागलो होतो. मी म्हटलं की हो का? तरीच मला स्पर्श जाणवत होता, वेगळा स्पर्श होता. पण काही वेळासाठी मी पण अगदी स्तब्ध झाले होते. मला पण खूप बरं वाटत होतं. मी म्हटलं की मी तशी नाही बाई. त्यावेळेस तो म्हटला की हो मला माहीत आहे, म्हणून मी पण थांबलो. शेवटी तो शांत झाला. तो म्हटला की खरंच तुम्ही राव खूपच सुंदर आहात आणि नकळत माझं मन तुमच्यावर जातं आणि तुमचा हा एकटेपणा पाहून मला अगदी जरासुद्धा दम निघत नाही. असं वाटतं की तुमचा तो एकलटेपणा दूर करावा आणि तुम्हाला पण जरासा आनंद द्यावा. मी म्हटलं की हो का? पण माझं पण आता मन होऊ लागलं होतं. त्यावेळेस तो म्हटला की बरं जाऊ द्या, मी झोपतो मग. पण आता मला राहवत नव्हतं. माझं पण मन कासावीस झालं होतं. मी म्हटलं की मी जर अगदीच जागी झाली नसते झोपेतून तर तुम्ही काय केलं असतं हो? बाय गं, विचार करून पण धस्स होतंय. तो म्हटला की तुम्ही विचारसुद्धा केला नसेल असा कधी. मी खूपच अगदी वेगळ्या पद्धतीनं सुख दिलं असतं. तुम्ही सगळं तुमचं दुःख विसरून गेला असता आणि मला म्हटलं असता की तू थांबूच नको, असंच मला प्रेम करत राहा.
असं त्याच्या तोंडून ऐकून अजूनच मी अगदी कावरी बावरी होत होते. पण मी स्वतःला सावरलं होतं. आता बाहेर पण चांगलाच पाऊस चालू झाला होता आणि मनात पण माझ्या प्रेमाच्या त्याच्या चांगल्याच लहरी उमटू लागल्या होत्या. बाई गं, मी काय करू आणि काय नको असंच झालं होतं. तो मला म्हटला की हे बघा, तुमच्या मनात जर काय असेल तर बोलून दाखवा. असंही रात्र पण चांगलीच आहे आणि आपण दोघं पण एकाच खोलीमध्ये आहोत. आता मला मात्र राहत नव्हतं. मी लाजले आणि हे बरोबर त्याने हेरलं. तो म्हटला की अगं बोल ना माझी राणी. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. जणू काही मी त्याची बायको असल्यासारखं तो मला शब्द वापरत होता. पण मी पण आता थांबवत नव्हते. हळूच तो माझ्याजवळ आला आणि म्हटला, मगाशी राहिलेलं ते सगळं पूर्ण करून घेतो. मी मात्र अगदी लाईट गेल्यामुळे मोबाईल हातात धरून बसले होते. पण हळूच त्याने अलगद मोबाईल बाजूला ठेवला आणि माझ्याजवळ आला आणि मला प्रेम देऊ लागला. त्याचा उभारा खूपच कमालीचा होता. त्याने मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं प्रेम देऊ लागलं. मी मात्र शांत राहिले. आधी ओठांवर टेकवले आणि नंतर पुढचा कार्यक्रम त्याने सुरू केला. त्या रात्री न मला न त्याला कसलीच घाई होती. फक्त प्रेम होत होतं. आम्ही दोघांनी रात्र चांगलीच एकमेकांच्या मिठीत घालवली आणि तिथून पुढे जेव्हा जेव्हा माझं मन व्हायचं तेव्हा तो लगेच तयार व्हायचा आणि मला सुख देण्यासाठी तो चालू व्हायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.